Drugs Adulteration Act nineteen fifty four, त्याच्यानंतर एकही अमेंडमेंट या कायद्यात झाली नाही. दोन हजार सहाला स्वर्गीय मनमोहन सिंग पंतप्रधान असताना हा कायदा झाला आणि दोन हजार अकरापासून लागू झाला, परंतु आजपर्यंत देशामध्ये या कायद्यामुळं एकाही व्यक्तीला सजा झालेली नाही. हा कायदा पूर्णपणे कुचकामी ठरलेला आहे, ज्याच्यामुळे अन्नामध्ये भेसळ होते, दुधामध्ये भेसळ होते आणि औषधा औषधे म्हणजे मेडिसिन याच्यामध्ये सुद्धा भेसळ होते. या भेसळीच्या विरोधात कडक कायदा करावा अशा प्रकारची विनंती प्रधानमंत्री महोदयांना मी करणार आहे.
अण्णा अण्णा परळी आज परळी बंदची हाक देण्यात
या
अण्णा, धनंजय मुंडे मात्र नाही आहेत.
आली आहे. परळी बंदची हाक देण्यात आली आहे.
आज केवळ धनंजय
धनंजय मुंडे परळीत गेलेले आहेत.
काल कराड समर्थकांकडनं परळीमध्ये
मुंडे नाहीयेत,
त्याने
बंदचं आवाहन करण्यात
काल रात्रीच ते रवाना
मिटकरी असं
आलं,
झालेले आहेत.
म्हणाले की तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे धनंजय मुंडे तातडीने परळीला गेले.
हो, गेले असतील. तिथे काही म्हणजे काल जे आहे अटक झाल्याच्या नंतर काही एलिमेंट्स त्या ठिकाणी वेगळे तिकडे काम करत असतील तर तो त्यांचा मतदारसंघ आहे, शांत करण्यासाठी गेले असतील.
पण पण कराड
तुम्ही बीडच्या
मोक्का अंतर्गत
समर्थकांकडनं काल जे केलं गेलं, कराड समर्थकांकडनं काल जो परळी बंदचा आवाज देण्यात आला ते कितपत योग्य आहे?
कायदा सुव्यवस्था.
कारण कायदेशीर प्रक्रिया घडत असताना अशा प्रकारची भूमिका घेणं.
नाही, आता याच्या ही सुद्धा नाविन्यपूर्ण योजना आहे ना, की आपला माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांनी एवढा मोठा उद्योग केलेला आहे, हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीड परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य आहे?
हम्म हम्म हम्म
नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन पायंडा पडेल.
हम्म
इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है, म्हणून आता शहर बंद करून टाक. एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये, काय सांगावं.
या दुर्घटनेनंतर राष्ट्रवादीची
अखेर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे.
आकाचे आकाचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात.
वाल
या दुर्घटनेनंतर
तेव्हा अखेर
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला. नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय,
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल.
हा हा
रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
काल काल कराड कुटुंबियांनी काल काल कराड कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धस हे या प्रकरण, हा जो हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी वाल्मिक कराड यांना येऊन भेटले होते, असा दावा त्यांच्या कुटुंबाने केला,
वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो,
असा दावा कुटुंबाने केलाय.
कुटुंबाने केलं.
नाही भेटलो नाही. वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराड वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का?
हम्म हम्म
दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का?
हो.
तुम्हाला पटत असले तर राहतो बाबा.
एका बाजूला ही कारवाई होते, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे. बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे या सगळ्या या सगळ्या प्रकरणानंतर.
कशामुळं? हो, मग आता ऍक्शन घेणार ना.
माननीय अजितदादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते जाहीर करतील ना. कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे हे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल, नाही ते इज्जतीचा पंचनामा होईल ना. ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिन्हे असलेलेच लोक असतील, झंटा फांटा सगळे. मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील?
नमस्कार.
नाही, वाल्मिक कराड यांच्या पत्नीने तुमच्यावरती आरोप केला की तुम्हाला
बस क्रमांक तीन लवकरच कार्यक्रम
हे
मंत्रीपद मिळालं नाही म्हणून तुमची
स्थळाकडे
बघा, एक एक
धडपड
रवाना होत आहे.
मिनिट
चालू आहे.
ज्या सन्माननीय सदस्यांचा अल्पोपहार आणि चहापान झाला आहे आणि ज्यांनी विधानमंडळाच्या काउंटरवरून आपलं कुपन प्राप्त केलं आहे, अशा सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी बस क्रमांक तीन मध्ये स्थानापन्न व्हावं.
ऐका, त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही. मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचे तुम्हाला माहिती. आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे आहे? मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधानमंडळाचंच काम करेल आणि तेही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करेल.
ठीक, thank you
Okay.
Thank you Anna.
thank you thank you thank you.
Anna thank you.